नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आज होता संडे, म्हणजेच आरामाचा दिवस. सर्व कामे पटपट करून घ्यावं म्हटलं आणि थोडा आराम करावा. माझी कामे झाली आणि मी आता झोपणार, तेवढ्यात माझा नवरा मला म्हणाला, आवर लवकर लवकर, आपल्याला बाहेर जायचंय. प्लॅनिंग न करता बाहेर जायचंय हे तर सरप्राईज होतं माझ्यासाठी. पण जाऊ देत म्हटलं. आवरलं पटपट आणि मीही निघाले. गाडी डायरेक्ट ॲमनोरा मॉल जवळ थांबली, पण मला काही समजेना. तेवढ्यात समोरून माझे बहीण भाऊ येताना दिसले. पहिलं सरप्राईज तर मला भेटलं होतं, पण आता सरप्राईज नेमकं काय आहे ते कळेना मला. आता दुसरं सरप्राईज काय आहे हे समजलंच नव्हतं मला आतापर्यंत. मीही कित्येकदा विचारण्याचा प्रयत्न केला होता, पण कोणी कळूनच देईना. आम्ही सर्वजण वरती थर्ड फ्लोअरला जाण्यासाठी निघालो होतो. वरती जाता जाता माझा नवरा मला म्हणाला, आपण मूवी बघायला चाललोय. मूवी बघायला चाललोय हे समजतात मी हॅपी होतेच, हॅपी तर झालेच, पण मला आयनॉक्समध्ये गेल्यावर समजलं की स्क्रीन नंबर 8ला जायचंय. स्क्रीन नंबर 8चा बाहेरचा पोस्टर बघूनच मी खूप एक्सायटेड होते मूवी बघण्यासाठी, कारण अवघ्या 20 वर्षानंतर मी तो मूवी बघणार होते. अर्थातच तुम्हाला समजलंच असेल, नवरा माझा नवसाचा पार्ट 2, आपल्या सर्वांचा लाडका मराठी मूवी.
आमचं लग्न झालं ना तर तुम्हालाही खूप अभिमान वाटेल माझा, मी तुमचा जावई असल्याचा.
मला अगदी आवडला असं तू लॅम्बी. आपल्याला अगदी असाच जावई हवा होता ना वॅकी?
हो म्हण ना.
बाबा हो म्हणा ना. हो म्हणा ना बाबा. म्हण ना.
वक्रतुंडचं वॅकी जसं केलंय तसं माझ्या मते ते लॅम्बीचं नाव लंबोदर असावं. तुम्हाला काय वाटतंय हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मी दरवर्षी ती मूर्ती घेऊन गणपतीपुळ्याला गेलं पाहिजे ना, मी जाणार. तू म्हणशील तेव्हा सांग.
मूवीच्या कहाणीत ट्विस्ट खूप मोठा आहे. लॅम्बी आधी तर तयार नसतो गणपतीपुळ्याला जायला, पण नंतर कसा तयार होतो हे तुम्हाला मूवी बघून नक्की समजेल. पार्ट 1 मध्ये चला ना गडे आणि पार्ट 2 मध्ये नको ना गडे. भारी आहे. या गाण्यामध्ये अशा दोन व्यक्तीची एंट्री आहे, एकाला बघून हसणं रोखू शकत नाही आणि एकाचा आवाज ऐकून पाय थांबू शकत नाही.
प्रवास सुरू करताय ना, असाच करणार.
मग कसं करायचं?
गणपती बाप्पा मोरया. इंटरवल झाला. उशिरा त्यांचं सीट बुक केल्यामुळे माझ्या बहिणीला आणि भावाला आमच्यासोबत जागाच भेटली नव्हती. त्यांना सेकंड रो मध्ये बसायला लागलं होतं.
नाच करणारा काही बिनकामाचा नसा काय? आणि माझ्या कोकणचा बाला डान्स कोण ओळखूचा नाही असं होऊच शकत नाही.
आमचा नाच म्हणजे बाल्याचा नाच म्हणतात ते तुम्ही काय?
काम कोणताही असो, आनंदाचा असो नाही तर दुःखाचा असो, पण महाराजाला गाराणं हा घातलाच जातो. काम चांगला होतो, बाकी काय नाही. श्रद्धा आहे ती, अंधश्रद्धा नाही हा. यामध्ये तुम्हाला भारूड पण दिसेल. अर्थातच सगळ्या मराठी लोकगीतांचा पारंपरिक आस्वाद घ्यायला मिळेल तुम्हाला इथं. मूवीची स्टोरी तर भारी आहे, पण या गर्दीमध्ये आहे ना, पार्ट 1 मधला बाबू कालिया आहे ना, त्याचा भाऊ आहे साबू कालिया म्हणून. <laughs> नाव तर कसं आहे, साबू कालिया.
कोणी का मालवणी माणसं मारतात, कोकणी मालवणी माणसं घाबरवतील तरी बघून.
तुम्हाला माहिती आहे का, it's just a normal dance, but no, it's emotion of every Konkani. आणि हे खरं आहे, सगळ्यांसाठी हा नॉर्मल डान्स आहे, पण कोकणकरांसाठी ही भावना आहे, इमोशन्स आहेत सगळे आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि हे किती जणांना खरं वाटतंय ना, त्यांनी प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काय वाटतं, लॅम्बीचा नवस पूर्ण होईल की नाही? आणि सगळ्या गणपतीमध्ये गाजलेलं हे गाणं सगळ्यांना माहिती आहे. आणि अशा हे गाणं शेवटचं पिक्चरमध्ये, याच्यानंतर मूवी संपतोय आपला. आणि मला नक्की कमेंट करून सांगाल या गाण्याचं नाव. आणि मी माझ्या बहीण भावाला पण घरी सोडतीये रिक्षा. व्हिडिओ कसा वाटला हेही नक्की मला सांगाल. भेटूया आपण माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.